ॐ ह्रीं श्री आदिनाथाय नमः। ॐ नमः सिद्धेभ्यः। ॐ नमः सिद्धेभ्यः। ॐ नमः सिद्धेभ्यः। मङ्गलं भगवान् वीरो, मङ्गलं गौतमो गणी, मङ्गलं कुन्दकुन्दाढ्यो, जैनधर्मोऽस्तु मङ्गलम्। जैनधर्मोऽस्तु मङ्गलम्। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वकल्याणकारकं प्रधानां सर्वधर्माणां जैनं जयतु शासनं। जैनं जयतु शासनम्। जैन दर्शनमध्ये प्रारंभापासूनच स्तोत्ररचनाची परंपरा आहे. वर्तमानात सध्या 1000 जैन स्तोत्र उपलब्ध आहे, ज्यामध्ये 15 ते 20 स्तोत्र फार प्रसिद्ध आहेत तसेच महत्त्वपूर्ण आहेत. भक्तामर स्तोत्र, विशापहार स्तोत्र, सिद्धिप्रिय स्तोत्र, कल्याण मंदिर स्तोत्र, मंगलाष्टक स्तोत्र, स्वयंभू स्तोत्र, पार्श्वनाथ स्तोत्र, महावीराष्टक स्तोत्र, जिनस्तुती शतक, एकीभाव स्तोत्र इत्यादी सर्व स्तोत्रांची आपापली एक विशेषता आहे. परंतु भक्तामर स्तोत्र यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आहे, जे रोज म्हटले जाते. बरेचसे श्रावक श्राविकांना हे स्तोत्र कंठस्थ आहे. याचे रोज उच्चारण केले जाते. समस्त श्रावक श्राविकांना याचे अजून जास्त महत्त्व समजावे म्हणून हा एक उपक्रम भक्तिकाव्याच्या रूपात घेत आहोत. भक्तामर स्तोत्राच्या नावाचा अर्थ, याचे दोन नाव प्रचलित आहेत. एक भक्तामर स्तोत्र, दोन आदिनाथ स्तोत्र. पहिले नावाचे कारण म्हणजे या स्तोत्राचे पहिलेच पदात भक्तामर शब्द आहे. यावरून या स्तोत्राचे नाव भक्तामर स्तोत्र आहे. दुसरे नाव आदिनाथ स्तोत्र. या स्तोत्रामध्ये आचार्य मानतुंगांनी आदिनाथ भगवंतांची स्तुती केली आहे. यावरून याला श्री आदिनाथ स्तोत्र देखील म्हटले जाते. हे स्तोत्र म्हणजे एक भक्तिपूर्ण काव्यरचना आहे. आचार्य मानतुंगांनी जैन धर्माच्या प्रभावनासाठी पूर्ण श्रद्धा, भक्ती व तन्मयतेने भगवंतांची अर्चना केली आहे.
स्तोत्राची रचना पूर्ण होताच आचार्य मानतुंगांवरील उपसर्ग स्वयं दूर झाले. या स्तोत्राची रचना करता करता आचार्य मानतुंगांचे नाव देखील अमर झाले. ज्या 48 कुलूप लावून अंगावर लोह शृंखला बांधून बंदिस्त खोलीत ठेवले होते, या रचनेने सर्व कुलूप लोह शृंखला आपोआप तुटून पडले. अशी ही महान रचना भक्तामर स्तोत्र, जे भक्ताला देखील अमर बनविणारे आहे. म्हणून जैन धर्मामध्ये या स्तोत्राचे महत्त्व फार आहे. याप्रमाणे आज आपण स्तोत्राचे महत्त्व ऐकून घेतले आहे. सर्वांना जय जिनेंद्र.